किंवा 1 लिटर गाळप करायचं असेल तर साधारण किती किलो शेंगदाणे आवश्यक?
साधारण आपल्याला 3 किलो आपल्याला त्याच्यात शेंगदाणे लागतात.
तर हे तुम्ही मार्केटला 300 रुपयेच विकणार, मग तुमचं प्रॉफिट कसं आहे याच्यामध्ये?
हो, ह्याच्यामध्ये जी पेंड राहणार आहे आपल्याला, जेव्हा आपण 1 क्विंटल क्रशिंग केली, 40 लिटर तेल काढलं, 60 किलोच्यात पेंड राहणार आहे.
म्हणजे खरं तर प्रॉफिट ते
आपण जर एखादी महागाची गाडी जर आणली तर त्याच्यामध्ये आपण रॉकेल टाकून तर चालवणार नाहीत आपण.
बरोबर.
प्युअर पेट्रोल आहे, पेट्रोलच टाकणार. त्या तेलाला महाग म्हणतो, पण इतर तेलाच्या तुलनेमध्ये हे तेल वापरताना प्रमाणामध्ये अर्धच लागतं.
कसा नेमकं?
तेलामध्ये तुम्ही जेव्हा पाहताल कंपॅरिझन करून दोन्ही, हे तेलामध्ये तुम्हाला चिकनाहट दिसेल, जे की इतर तेलामध्ये तुम्हाला रिफाईंडमध्ये दिसणार नाही. पुन्हा ह्याच्यामध्ये तुम्हाला स्मेल दिसेल.
तुम्ही आता इथं पाहिलं तर कुठलीही MIDC नाही, अगदी हे पूर्णपणे घर आहे. आणि मागच्या एक वर्षापासून निखिल वंजारे सरांनी पाठीमागं पाहू शकतात की कोल्ड प्रेस ऑइलचा या ठिकाणी व्यवसाय सुरू केलाय आणि अगदी घरातली घरात, म्हणजे बाहेर कुठलेही कर्मचारी न या ठिकाणी वापरता अगदी घरातल्या लोकांनीच हा व्यवसाय सुरू केलाय आणि आता हा व्यवसाय एका वेगळ्या लेवलला येऊन पोहोचलाय. आपला एकच उद्देश आहे की अगदी घराघरात उद्योजक तयार झाले पाहिजे, तुम्ही घरून प्रोडक्शन तयार केलं पाहिजे आणि तुम्हाला लागणारं रॉ मटेरियल अगदी शेतीत मिळालं पाहिजे, तुमच्या आसपास मिळालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला अगदी विक्रीसाठी कुठेही अडचण नाही आली पाहिजे, म्हणजे त्याला जो मागणारा कस्टमर आहे तो जो वर्ग आहे जास्त असला पाहिजे. असे प्रोडक्ट आपण घरात जर तयार केले तर त्याला मागणी जास्त असणार आहे, त्यामुळे व्यवसायात काही अडचण येणार नाही. आत्ता सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत की एकंदरीत हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला अत्यावश्यक साधनं कुठले आणि कशा प्रकारे तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. तर सर, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी निखिल वंजारे, गंगाखेड मी या शहरात राहतो. साधारण 15 वर्षे झाले मी योग क्षेत्रामध्ये कार्य करतो. परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज, आचार्य बालकृष्णजी महाराज तसेच राजीव दीक्षितजी यांच्या प्रेरणेने स्वदेशी अभियानाशी आम्ही जोडले गेलेले आहोत आणि स्वदेशी उत्पाद प्रत्येक घराघरापर्यंत जाण्याकरिता तसेच आरोग्यदायी तेल प्रत्येकापर्यंत पोहोचण्याकरिता, कारण बरेचसे आजार आज जे अशुद्ध आणि केमिकलयुक्त जे तेल आहे त्याच्या माध्यमातून होत आहे. प्रत्येक व्यक्तीपर्यंत कोल्ड प्रेस ऑइल जे की शुद्ध तेल आहे आणि आरोग्यदायी तेल आहे ते पोहोचवण्याकरिता आम्ही ह्या व्यवसायाची निवड केली.
अच्छा, मग कधीपासून सुरुवात झाली सर याची आता?
साधारण मी 8 महिने झाला हा व्यवसाय करत आहे.
बरं.
8 महिने झाला आमचं प्रोडक्शन चालू आहे.
अच्छा, आता इथं जर पाहिलं तर सर हे तुमचं घर आहे आता, म्हणजे कुठली इंडस्ट्री नाही, अगदी लोकेशन तुम्ही घरातूनच हा व्यवसाय सुरू केलाय. आता एक वर्षानंतर तुम्ही आता हे जे प्रोडक्शन तयार करतात, दिवसाला किती तुम्ही तयार करताय?
साधारण आम्ही 2,500 लिटरपर्यंत आपण महिन्याला आपलं आता सध्याच्याला आपलं प्रोडक्शन होत आहे. तसेच आपण सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करत आहोत. त्याच्यात जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा जो माल आहे, शेतकऱ्यांचा आम्ही या मशीनद्वारे त्यांचा प्रोसेस करून देतो. ज्यांच्या करडी आहेत, शेंगदाणे आहेत, अशा शेतकऱ्यांचा जो माल आहे तो प्रोसेस करून त्यांना दिला जातो.
म्हणजे जे तुमच्या आजूबाजूच्या आसपासचे शेतकरी आहेत, जे तेलबिया पिकवतात, त्यांच्याकडे शेंगदाणे असेल, त्यांना फक्त तुम्ही क्रशिंग करून देताय.
हा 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 क्रशिंग करून त्यांनाही देत आहोत.
अच्छा, म्हणजे जास्त काम तुमचं तसं आहे.
जास्त दोन्ही पद्धतीने काम आहे.
हम्म.
आमचा स्वतःचा ब्रँड देखील आहे, पण प्रत्येक आता शेतकरी आहे, त्यांचा रॉ मटेरियल आहे, मग त्यांना ते महागाचं तेल एखाद्या वेळेस घेता येत नाही, पण त्यांच्याकडे तेल बीज आहे, मग त्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवणं चुकीचं आहे.
हम्म. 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 बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना ते प्रोसेस करून देण्याचं काम आम्ही करतो.
बरोबर, बरोबर. अच्छा, आणि ती पद्धत कशी असते, म्हणजे दर वगैरे कसे आकारता तुम्ही त्याचे?
शेतकऱ्यांना दर साधारण 8 ते 10 रुपये किलोप्रमाणे याचे दर असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे की आता लाईट बिल आहे, कर्मचारी आहेत कामाचे, हे सर्व खर्च पाहता नॉमिनल जे शुल्क आहे प्रोसेसिंगचा आम्ही या ठिकाणी आकारतो.
हम्म. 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 मग तुम्ही शेतकऱ्यांकडून जेव्हा त्यांना तेल गाळप करून देताय, त्यांचे जे दर आकारता, तर ते त्याची पेंड वगैरे तयार होती, ते त्यांनाच देताय का तुम्ही ते बाहेर विक्री करताय?
हं, हं. हं, हं. हं, हं. ती त्यांनाच भेटून जाते.
अच्छा,
हा, त्यांना ते पशुखाद्य म्हणून त्यांची पेंड ती वापरतायत, ती आम्ही घेत नाही.
म्हणजे त्यांच्या त्या बिया घेऊन येतात, त्यांच्यासोबत तेलही आणि पशुखाद्यासाठी पेंड देखील.
तेल आहे. हा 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 हा.
अच्छा, बरं. आता याच्यामध्ये तुम्ही जे क्रशिंग करताय तर कुठलं कुठलं करताय, म्हणजे बिया कुठल्या वापरताय?
हा, ही या मशीनद्वारे आपण
हम्म.
शेंगदाणा आहे त्याचं क्रशिंग करू शकतो, करडी आहे, सूर्यफूल आहे, नारियल आहे.
हम्म. हम्म.
ज्या बियामध्ये तेल आहे त्या प्रत्येक ह्याच्यातून तेल या मशीनद्वारे आपल्याला काढता येतं.
हम्म. अच्छा, प्रत्येक बियांचं तेल निघते. अगदी याची प्रोसेस कशी आहे थोडक्यात सांगा.
प्रत्येक जवळपास. ही कोल्ड प्रेस जसं की याच्या नावामध्येच आहे की उच्च दाबावर या ठिकाणी तेल निघलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये कोणती त्याची केमिकल प्रक्रिया होत नाही किंवा त्याला कुठेही हीट दिली जात नाही.
हम्म. बरोबर.
जेव्हा आपण ही कोल्ड प्रेस पद्धतीने आपण तयार करतो तेव्हा थंड असं तेल निघतं.
हम्म.
त्याच्यामुळे त्याचे जे पूर्ण कंपाऊंड आहेत, त्याचे जे महत्वाचे जे घटक आहेत ते तशाच त्याच्यामध्ये राहतात आणि ते तेल आरोग्यदायी आपल्यासाठी राहतं.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे जेव्हा तेल बाहेर येतं तेव्हा ते थंड असणं आवश्यक आहे.
थंड असतं, थंड असतं.
बरोबर आहे. उष्णताविरहित तेल तयार होते, त्याच्यामुळे जास्त मागणी आहे.
उष्णता विरहित तेल तयार होतं. जास्त.
बरं, आता तुमचा जो गंगाखेडचा आसपासचा परिसर आहे त्याची विक्री कुठे कुठे करता मग तुम्ही आता?
आम्ही थेट ग्राहक आहेत त्यांना विक्री करतो.
हम्म.
तसेच आमच्या गंगाखेडमध्ये जे काही मॉल्स आहेत, म्हणजे गौतमी शॉपी आहे, अक्षय मार्ट आहे, जे की मोठे मॉल आहेत, या ठिकाणी आमचा होलसेल दरामध्ये माल जातो.
हम्म. हम्म. हम्म.
त्या तिथून तो माल सप्लाय होतो.
बरोबर आहे. अगदी सुरुवातीला तुम्ही जर सांगितलं की स्वदेशी चळवळ आहे तुमची, तुम्ही तिकडे प्रेरणा घेतली राजीव दीक्षित सरांकडून आणि तुम्ही इकडे आलाय. आता हे तुमच्यासाठी झालं, परंतु जो सामान्य वर्ग आहे मार्केटमधला, आता हे जर तेलाचा विचार केला तर थोडं महाग विकलं जाते. बरं, तर हे लोकांना तुम्ही कसं समजावून सांगितलं सुरुवातीला?
मग ह्याच्यामध्ये काय, आपण त्या तेलाला महाग म्हणतो, पण इतर तेलाच्या तुलनेमध्ये हे तेल वापरताना प्रमाणामध्ये अर्धच लागतं. जरी आता आपल्याला समजा 300 रुपये लिटर वाटत असेल, पण त्या इतर तेलाच्या प्रमाणामध्ये ह्याचा वापर अर्धाच पुरेसा होतो. एक आहे.
कसा नेमकं?
कसा, ह्याच्यामध्ये जे तेल आहे त्या तेलामध्ये तुम्ही जेव्हा पाहताल कंपॅरिझन करून दोन्ही, हे तेलामध्ये तुम्हाला चिकनाहट दिसेल, जे की इतर तेलामध्ये तुम्हाला रिफाईंडमध्ये दिसणार नाही. पुन्हा ह्याच्यामध्ये तुम्हाला स्मेल दिसेल, जे की इतर कोणत्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा स्मेल येणार नाही की त्या शेंगदाण्याचा आहे तर शेंगदाण्याचा स्मेल येणार जे आहे ते म्हणजे ओरिजिनल हे तेल येतं. त्याच्यामुळं हे ओरिजिनल असल्यामुळं अर्ध्या प्रमाणात जरी वापरलं तरी ते बस होतं, जास्त प्रमाणामध्ये घेण्याची गरज नाही. आणि अशाही पद्धतीने परवडतं. आपण जर जे शरीरासाठी तेल चांगलं नाही ते जर वापरत असताल तर नंतर दवाखान्यामध्ये जाऊन उपचार करण्यापेक्षा आताच चांगल्या क्वालिटीचं तेल खाल्लेलं बरं.
बरोबर.
आपण जर एखादी महागाची गाडी जर आणली तर त्याच्यामध्ये आपण रॉकेल टाकून तर चालवणार नाहीत आपण.
बरोबर.
प्युअर पेट्रोल आहे, पेट्रोलच टाकणार, डिझेल. त्या पद्धतीनेच आपल्याला जे शुद्ध तेल आहे त्याचाच वापर करणं आजच्या काळाची गरज आहे. जे की आज त्याच्यावर संशोधन देखील होत आहे की हे तेल कशा पद्धतीनं महत्वाचं आहे.
बरोबर आहे. आता हे लोकांना तुम्ही समजावून सांगितलं सुरुवातीला, लोक आता रिपीट तुमच्याकडे येत आहेत, ज्यांनी अगोदर घेतले ते लोक, ते लोक तुमच्याकडे येतात, म्हणजे ते तुम्ही समजण्यात यशस्वी झाला का?
येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत. याच्यामध्ये विशेष बाब अशी, जी जनता जागृत आहे, जे थोडे अभ्यासू लोक आहेत आणि विशेष ग्रामीण भागातील जे जागृत लोक आहेत ते विशेष याच्याकडे वळलेले आहेत आणि याचा वापर करत आहेत.
बरं, आता मी इथं तर शेंगदाणे पाहिले, तर अगदी किती किलोला किती तेल, म्हणजे याचा रेशो कसा असतो?
हो. ह्याचा रेशो आता आम्ही जे शेंगदाणे आहेत आपले, तुम्ही एकदा पहा त्याच्यात ते एकदम गुणवत्तापूर्ण शुद्ध शेंगदाणे आहेत.
अच्छा.
आम्ही त्याची तेल बीजाची निवड करताना जे शुद्ध आहेत एकदम, म्हणजे की जास्त जुना माल नाही, एकदम फ्रेश जे माल आहे, चांगल्या क्वालिटीचा माल तो वापरतो. आणि साधारण 30 ते 40% आपल्याला याच्यामधून तेल प्राप्त होऊ शकतं आपल्याला शेंगदाण्यामधून.
शेंगदाण्यापासून.
त्यात वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्याच्यातले चांगल्या व्हरायटी जर आपण आणल्या, तेल जास्त येणार, तर 40% आपण त्याच्यात तेल प्राप्त करू शकतो.
अच्छा. काढू शकतात. म्हणजे आता साधारण 1 लिटर तेल आपल्याला क्रश करण्यासाठी किंवा 1 लिटर गाळप करायचं असेल तर साधारण किती किलो शेंगदाणे आवश्यक आहे?
साधारण आपल्याला 3 किलो आपल्याला त्याच्यात शेंगदाणे लागतात. आपल्याला 3 किलो जेव्हा शेंगदाणे आपण घेतात तेव्हा आपल्याला 1 किलो त्याच्यातून तेल प्राप्त होतं.
क्रश करतो 1 किलो मिळेल. आणि हे मार्केटमध्ये कसं लिटर विकता मग तुम्ही?
आमचं आता साधारण आपण 300 रुपये लिटर अवरेज, 300-330 रुपये याचा रेट आहे.
हं. अच्छा.
याच्यामध्ये जी काही पेंड राहते ते आपल्याला फायदा राहते.
म्हणजे आता साधारण विचार केला तर ₹100 किलो प्रमाणे शेंगदाणे.
तेल आहे ते. हो.
बरोबर. 3 किलो तुम्हाला तिथे लागणार आहे एका किलोसाठी आणि 1 किलो 1 लिटर तेल निघणार.
हो.
तर हे तुम्ही मार्केटला ₹300 विकणार. मग तुमचं प्रॉफिट कसं आहे याच्यामध्ये?
हो. ह्याच्यामध्ये जी पेंड राहणार आहे आपल्याला, जेव्हा आपण 1 क्विंटल क्रशिंग केली, 40 लिटर तेल काढलं, 60 किलोच्यात पेंड राहणार आहे.
हं. हं. म्हणजे खरं तर प्रॉफिट ते पेंडमध्ये आपलं.
हा, पेंडीमध्येच आपलं प्रॉफिट राहून जाईल त्याच्यात.
अच्छा. म्हणजे आपलं खरं प्रॉफिट शेंगदाण्याच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही क्रश केलं तर पेंडमध्ये आपलं निघते. ही पेंड तुम्ही कशी किलो विकतात मार्केटला?
पेंडमध्ये आपल्याला ही पेंड आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जर विकली ती 50-60 रुपयापर्यंत आपण विकू शकतो.
हं. 50-60 रुपये किलो.
होलसेलमध्ये जर विकली आपण व्यापाऱ्यांना 10-20 रुपये त्याच्यामध्ये कमी दर प्राप्त होतो.
बरं. शेंगदाण्याचं किती क्रशिंग करता दिवसाला?
दिवसाला आम्ही साधारण 2 ते 3 क्विंटलपर्यंत आम्ही आता सध्याला क्रशिंग करतो त्याच्यामध्ये.
नाही, नाही. हा तुम्हाला विचारण्यामागं की एखादा जेव्हा उद्योग त्यांना सुरू करायचा विचार करतो, तर त्यांना लक्षात आलं पाहिजे की साधारणपणे कुणीही विचार करतो, आज कोल्ड प्रेस ऑइल असू द्या किंवा लाकडी तेलघाणा असू द्या, तर 3 लिटर 3 किलोला 3 किलो शेंगदाण्यापासून 1 लिटर तेल निघते. मग त्यांना प्रॉफिट कसं मिळतंय? हा अनेकांचा प्रश्न असतो.
हो का, ह्याच्यामध्ये विशेष बाब मार्केटिंगचा विषय आहे.
हं. हं.
तुम्ही वस्तू तयार केली तर ती तुम्हाला विकताही आली पाहिजे.
हं. बरोबर आहे.
तुम्ही वस्तू तयार केली, तुम्हाला विकता जर आली नाही तर तुम्ही त्या व्यवसायाला हे करणं चुकीचं ठरेल.
हं.
तुम्ही व्यवसाय करा, त्यात मार्केटिंग देखील तुम्हाला आली पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही मार्केटिंग केली तर सेल होतोच.
बरोबर आहे. करावं. हं. बरं. आता तुम्ही सुरुवातीला अगदी सांगितलं, तुम्ही करडी असेल, शेंगदाणे असेल, अगदी सूर्यफूल असेल, असे सर्व सर्व प्रकारचं गाळप करताय. पण आता मार्केटचा जर विचार केला तर कशाला मागणी जास्त आहे नेमकी?
करडी तेलाची मागणी आहे, शेंगदाणा तेलाची मागणी आहे, सूर्यफूल तेलाची मागणी आहे.
हं. हं.
या तेलांची मुख्य प्रमाणात आपल्या एरियामध्ये मागणी आहे.
हं. हं.
आता तुम्ही जर उत्तर भारतामध्ये गेलात तर तिथं सरसो तेलाची मागणी तुम्हाला जास्त दिसेल.
हं. जास्त आहे. बरोबर आहे.
आपल्या एरियामध्ये शेंगदाणा तेल आहे, सूर्यफूल आहे आणि करडी तेल याला जास्त मागणी आहे आपल्या भागामध्ये.
हं. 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 बरं, बरं. आता हा उद्योग जर अगदी आपल्या घरातील माता भगिनी असतील, बेरोजगार तरुण असतील, त्यांनी जर सुरू करायचं ठरवलं तर कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे अगदी?
हो का, हे आता भारत ॲग्रीटेकची ही आम्ही मशीन आणलेली आहे.
हं.
ही एकदम आमचा आता अनुभव फार चांगला आहे याच्या बाबतीत. 8 महिने झालं, मेंटेनन्स याच्यात काहीच नाही.
हं. बरं.
या मशीनद्वारे आम्ही आता सध्या व्यवसाय करत आहोत.
हं.
ही मशीन आणून आपण रॉ मटेरियल आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल किंवा शेतकऱ्यांपासून तुम्ही डायरेक्ट खरेदी करून रॉ मटेरियल याच्यामध्ये प्रोसिजर करून तेल काढू शकता.
काढू शकतो. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आपण महाराष्ट्रभरामध्ये जेव्हा फिरतो तेव्हा आपला एक उद्देश असतो की गावगाड्यात उद्योग गेला पाहिजे आणि अनेक अनेक उद्योगाकडे वळलं पाहिजे. अगदी तुम्ही ही मशीन निवडताना या पाठीमागची तुमची भूमिका काय होती?
सर्वप्रथम आम्ही कोल्ड प्रेस ऑइल तयार करण्याकरता लाकडी घाण्याचा विचार करत होतो, पण त्या संदर्भातल्या अडचणी पाहता, स्केलवर काम करण्याच्या बाबतीत पाहता किंवा त्या ठिकाणी आदरणीय भारत ॲग्रीटेकचेच
नाही नाही, तुम्ही आता मला सांगितलं की लाकडी तेल घाण्यावरच्या अडचणी, अडचणी नेमकं काय तुम्हाला?
त्या ठिकाणी ती मिशन चालवण्याकरता आपल्याला लेबर त्या ठिकाणी त्या मिशनीवर काम करायला राजी होत नाहीत, कारण थोडा हार्ड काम आहे त्याच्यावर. आणि त्याच्यामध्ये जी क्वालिटी पाहिजे ह्या ह्या पद्धतीची क्वालिटी त्याच्यामध्ये येत नाही, कारण त्या ठिकाणी थोडा पाण्याचा वापर त्यामध्ये करावा लागतो.
येत नाही. करावं लागतं. हां.
त्यामध्ये तो थोडा पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहिल्यानंतर त्याची तेवढी जास्त दिवस टिकण्याची, तेल खराब होण्याचं काही प्रमाण, या गोष्टी थोड्या आमच्या अभ्यासामध्ये लक्षात आल्या. तसेच आदरणीय आपले भारत ॲग्रीटेकचे शेखर सर यांचा मी मार्गदर्शन त्यांच्याकडून घेतलं, त्यांचा व्हिडिओ देखील पाहिला. त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी समजल्या की ह्या ऑइल एक्सपेलर आणि त्याच्यामध्ये नेमका काय फरक आहे. त्यामुळे आम्ही या या ठिकाणी वळलोत आणि या ठिकाणी पूर्ण आम्ही समाधानी आहोत की आम्ही ही निवड केली.
अच्छा, बरं. आता तुम्ही जेव्हा मशीन खरेदी करण्याच्या अगोदर त्यांच्या काही कस्टमर, त्यांचे रिव्ह्यू वगैरे घेतले का म्हणजे?
हा, त्यांचे जे काही कस्टमर आहेत त्यांचे आम्ही रिव्ह्यू घेतले. तसेच या बाबतीत मशनीच्या बाबतीत विकणारे खूप असतात, पण त्यानंतर सर्व्हिस प्रोव्हाइड फार करणं महत्वाचे आहे.
बरोबर, ते महत्वाचं आहे.
या ठिकाणी सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते, मार्गदर्शन केलं जातं, त्यांचे व्यक्ती येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात, ट्रेनिंग देतात. आणि मिशन आणल्यावर देखील बऱ्याचशा समस्या असतात 2-3 महिने, बऱ्याचशा टेक्निकल बाबी आहेत तुम्हाला करताना त्या ठिकाणी संपर्क केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जो काही आपल्याला अपेक्षित प्रश्नाचे आपले उत्तर आहेत ती प्राप्त होतात आणि मार्गदर्शन त्या ठिकाणी प्राप्त होतो. हे फार मला महत्वाची बाब वाटली.
म्हणजे एक वर्षभरात तुम्हाला ते जाणवलं.
खूप खूप खूप.
म्हणजे अगदी मशीन घेत असताना अनेक कंपन्या सांगितलं सर्व्हिस देतो, सर्वतोपरी मदत करतो, तशा प्रकारचे काही अनुभव येत नाही दुसरीकडे.
हा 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 हा,
अगदी एक वर्षानंतर तुम्हाला ते जाणवलं पण इथं मदत सगळी होते.
येत नाही ते. हो हो, सगळी मदत होते, सगळी मदत.
बरं, आणि दुसरं तुम्ही मला सांगितलं की मार्केटिंग वगैरे विक्रीसाठी ट्रेनिंग वगैरे काय मदत केली जाते आणखी तुम्हाला?
आता ही मशीन चालवणं हे एक टेक्निकल विषय आहे. ह्याची पूर्ण फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्यांच्याकडून ट्रेनिंग दिली जाते. हे एक महत्त्वाची बाब आहे. त्या बाबतीत बीज सिलेक्शन, पुन्हा ते तयार करताना त्याच्यामध्ये थोडी काही टेक्निकल बाबी आहेत. त्याच्यामध्ये काही बीजमध्ये पेंड किती प्रमाणात मिक्स करावं लागते, शेंगदाण्यामध्ये पेंड त्याच्यामध्ये मिक्स करावं लागते. पुन्हा करडी किंवा हे करताना ती किती गेअरवर, किती ह्याच्यावर काढलं पाहिजे, अशा काही महत्त्वाच्या टेक्निकल बाबी आहेत. ते त्याचं त्याचं आपल्याला मार्गदर्शन त्या ठिकाणी प्राप्त होतं त्यांच्याकडून.